C MARATHI, चर्चाही होणारच.
खोतवाडी येथील सामाजिक कार्यकर्ते शुभम पांडुरंग कांबळे हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्वप्नातील रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षाची सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक चळवळ आजपर्यंत गतिमान करण्यासाठी राष्ट्रीय अध्यक्ष व केंद्रीय सामाजिक राज्यमंत्री भारत सरकार नामदार रामदासजी आठवले साहेब यांच्या नेतृत्वाखाली कार्यरत आहेत. माननीय नामदार रामदासजी आठवले साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून सामाजिक न्यायाचा लढा पक्षाच्या माध्यमातून यशस्वीपणे व अविरत लढतात. शुभम यांनी चळवळीतील सहभागाची आजपर्यंत माननीय नामदार रामदासजी आठवले साहेब यांच्यावर दृढ विश्वास ठेवून केलेल्या अन्याय अत्याचार विरोधाच्या आंदोलनाची व पक्षबांधणीच्या कामातील सहभागाची दखल घेऊन जिल्हाध्यक्ष आयु उत्तम कांबळे, सदस्य जिल्हा नियोजन समिती कोल्हापूर यांनी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्ष तळागाळात पोहोचून माननीय नामदार रामदासजी आठवले साहेब यांचे हात बळकट करण्याच्या उद्देशानं हातकणंगले तालुका उपाध्यक्षपदी नियुक्ती केली. यावेळी जयसिंग पाडळीकर, कोल्हापूर जिल्हा सरचिटणीस मंगलार मंगलराव माळगे, सचिव महाराष्ट्र प्रदेश अविनाश अंबपकर, हातकणंगले तालुका अध्यक्ष, पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. या निवडीबद्दल खोतवाडी ग्रामपंचायत सदस्य उत्तम सासने, सदस्य रियाज चिकोडे आदींनी शुभम यांचं अभिनंदन केलं आणि भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. सी मराठीसाठी प्रतिनिधी प्रमोद परीट.